आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि आज या ठिकाणी आपण धनंजय रुपये रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार बरोबर ना पुढचं येणार बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर सोलर आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं दिवसा आपल्याला वीज पाहिजे ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे इकडे आपण चाललेलो आहे आणि म्हणूनच आज जी शेती जी बिगर शेतीची जमीन आहे जी बंजर आहे त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे शेवटी मागेल त्याला सोलर मागेल त्याला शेतकळ अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्याला कुठंही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही कांद्याचं जे आहे कांद्याची महाबँक आपण सुरू केली आहे आज नाशिक संभाजीनगर सोलापूर येश शहर में कांदा महाबँक हमारी सरकार ने शुरू की हुई है वो कांदा खराब हो जाता है और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का